श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आपल्या जीवनामध्ये अनेक प्रकारची संकटे, दुःख, दोष, दारिद्र्य, अडचणी येत असतात आणि हे सर्व दूर करण्यासाठी आपल्याला काही प्रभावी उपाय आणि सेवा करायचे असतात. तर बघा, उद्या 6 जुलै या दिवशी आलेली आहे आषाढी एकादशी. आषाढी एकादशीला आपण देवशयनी एकादशी या नावाने देखील ओळखत असतो आणि त्यानंतर 10 जुलैला असणार आहे गुरुपौर्णिमा आणि गुरुपौर्णिमा ही देखील आपल्या भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मी यांना समर्पित असते. त्याचबरोबर आपल्या गुरूंची आपण या दिवशी उपासना देखील करत असतो. ही सर्वात मोठे जे 2 दिवस आहे, या 2 दिवसांमध्ये तुम्हाला हा जो एक अतिशय प्रभावी उपाय जो आहे तर तो करायचा आहे. हा उपाय जर तुम्ही केला तर आपल्या जीवनातील 7 पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होईल, करोडपती होण्याची आपली इच्छा पूर्ण होईल, कुटुंबाची, घराची, मुलांची खूप प्रगती होईल. असा हा प्रभावी उपाय कसा करायचा, कोणत्या वेळेमध्ये करायचा याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आषाढी एकादशीपासूनच चातुर्मासाला सुरुवात होत असते. हे जे 4 पवित्र महिने असतात यामध्ये आपण त्याला चातुर्मास असे म्हणत असतो. आषाढी एकादशीला भगवान श्री हरिविष्णू हे योग निद्रेमध्ये जात असतात आणि त्यानंतर ते कार्तिकी एकादशीला त्या गाढ निद्रेतनं जागे होतात, ज्याला आपण प्रबोधिनी एकादशी किंवा देवउठणी एकादशी या नावाने देखील ओळखत असतो. आषाढी एकादशीचे महत्त्व विष्णूंच्या निद्रानाशाच्या प्रारंभात आहे, म्हणजेच चातुर्मास सुरू होतो आणि हा काळ आध्यात्मिक साधना, तपश्चर्या आणि धार्मिक विधी करण्यासाठी अत्यंत शुभ मानला जातो. आषाढी एकादशी गुरुपौर्णिमा हा दिवस भगवान विष्णूंचे आशीर्वाद घेण्याचा दिवस आहे, ज्यांचा मुख्य उद्देश मोक्ष प्राप्त करणे असा होतो. या आषाढी एकादशी किंवा गुरुपौर्णिमेचं तुम्ही व्रत केलं नाही तरीही चालेल. आपल्या सर्व इच्छा पूर्ण होण्यासाठी, आपल्याला भगवान विष्णूंची भरभरून कृपा आशीर्वाद प्राप्त होण्यासाठी, तसेच आपल्याला वर्षातील सर्व एकादशीचा आणि पौर्णिमेचं पुण्य प्राप्त होण्यासाठी धार्मिक दृष्टीने हा दिवस अत्यंत महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी व्रतासोबतच भगवान विष्णूंच्या पूजेसोबतच काही प्रभावी उपाय आणि सेवा देखील केल्या जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. हा उपाय तुम्ही उद्या रविवारी किंवा गुरुवारी आषाढी एकादशीला किंवा गुरुपौर्णिमेला सकाळी उंबरठ्यावरती ही एक वस्तू ठेवायची आहे. यामुळे एका रात्रीत आयुष्याचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. आपलं 7 पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होईल, कुटुंबाची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल, साक्षात भगवान विष्णूंची तुमच्या कुटुंबावरती कृपा होईल. तर अशी कोणते विष्णू तुम्हाला सकाळीच उंबरठ्यावरती ठेवायची आहे. यानंतर त्या वस्तूचं काय करायचं आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आज व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहिला अजिबात विसरू नका, जेणेकरून स्वामींची तुमच्या कुटुंबावरती मुलांवरती भरभरून कृपा होईल. तर हा जो उपाय आहे तर तो तुम्हाला सकाळी 12 वाजण्याच्या आतच हा उपाय करायचा आहे. त्यानंतर प्रत्येक महिन्यामध्ये 2 एकादशी येतात किंवा एक पौर्णिमा येते. प्रत्येक एकादशीचं आणि पौर्णिमेचं महत्त्व हे वेगवेगळं असतं. प्रत्येक महिन्यात एकादशीला आणि पौर्णिमेला व्रत केले जाते आणि आपल्या धर्मशास्त्रात सांगितलं जातं की या व्रतांमुळे आपल्या जीवनातील अशक्य गोष्टी देखील शक्य होत असतात. जर तुम्हाला कोणतंही व्रत करणं शक्य झालं नाही तर तुम्ही आषाढी एकादशीचं किंवा गुरुपौर्णिमेचं व्रत केलं तरीही तुम्हाला संपूर्ण वर्षभराच्या व्रतांचं फळ हे मिळत असतं आणि आपल्या आयुष्यात असणाऱ्या ज्या काही अडचणी, दुःख, संकट जे आहेत तर ते देखील दूर होतात. तर याचा आषाढी एकादशीचा जो प्रारंभ आहे तर तो 5 जुलै सायंकाळी 7 वाजता होणार आहे आणि समाप्ती ही 6 जुलै रात्री 9 वाजता होणार आहे. यामुळे आपल्याला उदयतिथीनुसार आषाढी एकादशी रविवारी साजरी करायची आहे आणि गुरुपौर्णिमा ही गुरुवारी साजरी करायची आहे. हा उपाय तुम्ही जर केला तर घरामध्ये अखंड लक्ष्मी वास करते, कारण आपल्याला सर्वांनाच माहीत आहे की बघा, या एकादशीच्या आणि पौर्णिमेच्या दिवशी भगवान विष्णूसोबतच धनाची देवी लक्ष्मीची देखील पूजा केली जाते. त्यामुळे धनप्राप्ती आणि लक्ष्मी प्राप्तीमधील जे काही मार्ग आपले आहेत तर ते मोकळे होत असतात आणि आपल्या घरात लक्ष्मी प्राप्ती होत असते. जर तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये सतत आर्थिक अडचणी सामोरे जावे लागत असेल, काहीतरी सतत आर्थिक अडचणी येत असतील, तुमच्या घराची प्रगती थांबलेली असेल, घरामध्ये पैसा टिकत नसेल, एखादा उद्योग व्यवसाय तर तो चांगला चालत नाही, त्यामध्ये काहीतरी अडचणी येत असतील किंवा तुमच्या घरात हवा तसा पैसाच येत नाही, आलेला पैसा हा कोणत्या ना कोणत्या कारणाने घरातून निघून जात असेल, हातातून जास्त प्रमाणात पैसा हा खर्च होत असेल तर या सर्व कारणांमुळे समजते की माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये स्थिर नाही. घरामध्ये लक्ष्मी नांदणे म्हणजे फक्त पैसाच असतो असं नाही, तर घरामध्ये एक प्रकारची शांती समृद्धी असणं सुद्धा गरजेचं असतं किंवा घरामध्ये प्रेम एकोपा असणे, घरामध्ये कुठलेही दुःख संकटे नसणे, हे सर्व प्रकारचे वातावरण आपल्या घरामध्ये असेल तरच त्याला लक्ष्मी नांदणे असे म्हटले जाते. आपल्याला पैसा तर हवा आहे, परंतु त्या पैशासोबतच आपल्या घरातील वातावरण हे लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी अनुकूल असणं सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. आणि म्हणूनच तुम्हाला आषाढी एकादशीला आवर्जून ही एक वस्तू घराच्या उंबरठ्यावर ठेवायची आहे. कारण पहा, काही दिवसांचे महत्त्व हे खूप जास्त असते आणि आपल्या पूर्ण प्रगतीवरती त्याचा खूप परिणाम होत असतो. त्यामुळे पहा, या दिवशी केलेला उपाय हे कधीच वाया जात नाही. आपल्याला आपल्या शास्त्रामध्ये सांगितले जाते आणि या उपायाने आपल्या आयुष्यामध्ये सकारात्मक बदल झालेले नक्कीच आपल्याला जाणवत असतात. आणि म्हणूनच आपल्याला हा उपाय आवर्जून उद्या किंवा गुरुपौर्णिमेला करायचा आहे. हा उपाय करण्यासाठी उद्या तुम्हाला काय करायचं आहे तर सकाळी लवकर उठायचं आहे, स्वच्छ आंघोळ करायची आहे, दोन्ही हात आपले जोडायचे आहे, भगवंताचे नामस्मरण करायचं आहे. आपली रोजची जी काही देवपूजा असेल तर ती तुम्हाला करून घ्यायची आहे. आंघोळ करत असताना आंघोळीच्या पाण्यामध्ये एक तुळशीपत्र टाकायचे आहे, थोडीशी हळद आणि गंगाजल टाकून तुम्हाला आंघोळ करायची आहे. यामुळे आपलं शरीर सर्व शुद्धीकरण होत असते. त्याचबरोबर जे काही आपण उपाय करत असतो तर त्याचं फळ देखील आपल्याला लवकर मिळत असतं. आपलं घर हे आपल्याला स्वच्छ करून घ्यायचं आहे. शक्यतो या दिवशी घराची फरशी पुसू नका, कारण पहा, आषाढी एकादशीला कुठल्याही जीवजंतूची हत्या केली जात नाही आणि म्हणूनच जर आपण या दिवशी फरशी पुसली तर आपल्या घरामध्ये एखादा किडा असेल किंवा मुंगी असेल तर त्या मरतात. म्हणून असं म्हणतात की या दिवशी घराची फरशी पुसू नये. फक्त तुम्हाला वरच्यावर झाडू मारून घ्यायचा आहे. त्याचबरोबर तुम्ही हा उपाय करायचा आहे. आता हा उपाय करण्या अगोदर तुम्ही तुमच्या देवघरातील देवांची पूजा करून घेतली तरीही चालेल किंवा डायरेक्ट हा उपाय तुम्ही केला तरीही चालेल. या उपाय करण्यासाठी तुम्हाला एक तांब्याच्या तांब्यामध्ये पाणी घ्यायचं आहे. त्यामध्ये तुम्हाला काय करायचं आहे तर थोडंसं पिण्याचं शुद्ध पाणी भरायचं आहे, थोडीशी हळद टाकायची आहे, थोडंसं गोमूत्र टाकायचं आहे आणि त्यानंतर हे पाणी तुम्हाला तुमच्या घराच्या मुख्य दरवाजावरतीच म्हणजेच उंबरठ्यावरती तुम्हाला शिंपडायचं आहे. बाहेरचा जो प्रवेशद्वार असतो तर तिथे तुम्हाला ते शिंपडायचं आहे. एक स्वच्छ कपडा घेऊन तुम्हाला पुसून काढायचा आहे. त्याचबरोबर जिथे तुमची तुळस आहे तर त्या ठिकाणी जागा जी आहे तर ती स्वच्छ पुसून घ्यायची आहे. यानंतर आपल्याला आपल्या घराच्या मुख्य दरवाजाच्या उंबरठ्यावरती हळदीचं लेपन करायचं आहे. बघा, तुम्ही इतर दिवशी हळदीचं लेपन करत नसाल तर हरकत नाही, परंतु आषाढी एकादशीला तुम्हाला आवर्जून उंबरठ्यावरती हळदीचं लेपन करायचं आहे. यानंतर आपल्याला एक कलश भरून पाणी घ्यायचं आहे. तांब्याचा कलश असेल तर तो घ्या किंवा स्टीलचा घेतला तरीही चालेल. त्या कलशामध्ये शुद्ध पिण्याचं पाणी भरून त्यामध्ये आपल्याला 1 रुपयाचं एक नाणं टाकायचं आहे.
त्यावरून तुम्हाला एक प्लेट ठेवायची आहे. त्या प्लेटमध्ये तुम्हाला एक दिवा लावायचा आहे. मातीची पंती घ्यायची आहे. त्या पंतीमध्ये तुम्हाला शुद्ध गाईचं तूप किंवा तेल घालायचं आहे. दुहेरी कापसाची वात लावायची आहे. तो दिवा तुम्हाला प्रज्वलित करून त्या तांब्यावर आपण प्लेट ठेवलेली आहे तर त्या प्लेटमध्ये तुम्हाला हा दिवा ठेवायचा आहे. त्यानंतर तुम्हाला थोडीशी हळद एका वाटीमध्ये घ्यायची आहे. त्या हळदीमध्ये पाणी टाकून त्याची पेस्ट बनवायची आहे आणि आपल्या घराच्या बाहेर जेव्हा तुम्ही बाहेरून घरामध्ये प्रवेश करता, जी तुमची उजवी साईड असणार आहे तर त्या उजव्या साईडला तुम्हाला या हळदीने एक चौकोन काढायचा आहे आणि पूर्ण हळदीने तुम्हाला तो चौकोन जो आहे तर तो भरून काढायचा आहे ओल्या हळदीने. त्यानंतर तुम्हाला हा जो तांब्या आहे तर त्या तांब्या त्या चौकोनावरती हळदीवरती तुम्हाला ठेवायचा आहे आणि आपण जो दिवा तिथे ठेवला आहे तर तो दिवा देखील तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. दिवा प्रज्वलित केल्यानंतर त्या दिव्यामध्ये आपल्याला एक कापूरची वडी आणि एक लवंग जे आहे तर ते टाकायचं आहे. त्यानंतर आपल्याला आपल्या घराच्या बाहेर रांगोळी काढायची आहे. मग ही रांगोळी तुम्ही गाय वासराची काढली किंवा विठ्ठलाची काढली किंवा गोपद्म काढले तरीही चालेल, परंतु या दिवशी आपल्याला पिवळ्या आणि लाल रंगाने रांगोळी जी आहे तर ती काढायची आहे आणि घरासमोर या दिवशी रांगोळी काढणे अत्यंत शुभ मानले जाते. यामुळे घरात सकारात्मक ऊर्जा आणि आनंद निर्माण होतो. तसेच हे देवी लक्ष्मीचे स्वागत करण्याचा एक मार्ग देखील असतो. यानंतर तुम्हाला 7 तुळशीची पानं घ्यायची आहे. एक लाल किंवा पिवळ्या रंगाचा धागा घ्यायचा आहे आणि त्यामुळे तुम्हाला 7 तुळशीची पानं जी आहेत ती बांधायची आहे. यानंतर ही तुळशीच्या पानांची माळ तुम्हाला तुमच्या घराच्या मुख्य दरवाजावरती टांगायची आहे. आतल्या साईडने किंवा बाहेरच्या साईडने तुम्हाला ही टांगायची, जिथे तुम्हाला टांगायची असेल तिथे तुम्ही ती म्हणजेच लावायची आहे. जेव्हा तुम्ही अशी तुळशीची माळ तुमच्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावरती आषाढी एकादशी लावता तेव्हा आपल्या घरामध्ये असणारे दोष, इडापिडा, अलक्ष्मी, दरिद्रता जी आहे तर ते सगळे काही आपल्या घरातून निघून जाते आणि आपल्या घराकडे देवी लक्ष्मी ही आकर्षित होते. यामुळे घरातील गरिबी ही देखील दूर होते. आपल्या घराची, मुलांची, कुटुंबाची अगदी भरभरून प्रगती होते. आणि त्याच नंतर तुम्हाला उंबरठ्याचं पूजन देखील करायचं आहे. जिथे आपण हळदीचं लेपन केलं आहे त्याला हळदी कुंकू अक्षदा लावायचे आहेत, फूल अर्पण करायचं आहे. त्याचबरोबर जिथे आपण दिवा लावलेला आहे तर त्या दिव्याला सुद्धा हळदी कुंकू लावायचं आहे. जिथे आपण रांगोळी काढलेली आहे तर तिथे सुद्धा हळदी कुंकू लावायचं आहे आणि पूजा करायची आहे. तसेच हळदीने एक स्वास्तिक आपल्याला आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती सुद्धा काढायचं आहे आणि त्याचं हळदीने स्वास्तिक जे तुम्ही काढणार आहे तर त्याच्या खाली तुम्हाला ओम विष्णवे नमः हा मंत्र तुम्हाला हळदीने लिहायचा आहे आणि त्याला सुद्धा तुम्हाला हळदी कुंकू लावायचं आहे.
तर अशा पद्धतीने तुम्हाला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. हा उपाय जर तुम्ही केला तर नक्कीच तुमच्या जीवनातील सर्व अडचणी ज्या आहेत तर त्या दूर होताना दिसून येतील. लक्ष्मी नारायणाची कृपा ही तुमच्यावरती प्राप्त होईल. तर असा हा प्रभावी उपाय नक्की करून बघा, नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओत एका नवीन माहितीसोबत. कमेंटमध्ये नक्की श्री स्वामी समर्थ लिहा आणि त्याचबरोबर व्हिडिओला एक लाईक करा. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओत. श्री स्वामी समर्थ.